दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 28 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची Ujani Update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. solapur जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या बाबतीत सातत्यानं आनंदाच्या बातम्या आपल्यासमोर येत आहेत. आज सुद्धा सकाळची अपडेट अशी आनंदाचीच आहे. उजनी धरणानं हे 35शी पार केलेली आहे. आज सकाळी 6 वाजताची जर Ujani Update आपण पाहिली तर त्यामध्ये दौंडचा जो विसर्ग येतोय तो दौंडचा विसर्ग हा काल रात्रीपेक्षा थोडा वाढला आहे. तो 42,621 हजार क्युसेक्स इतका झाला आहे. तो टक्केवारीमध्ये सांगायला गेलं तर उजनी धरण हे 35.44% इतकं झाले. काल रात्री 6 वाजताची अपडेट आपण पाहिली असेल तर त्या काल 6 वाजताच्या अपडेटमध्ये उजनी धरणाची टक्केवारी 31.13% झाली होती. दौंडचा विसर्ग हा 37,320 क्युसेक्स इतका होता. मात्र तो आज सकाळी 6 वाजता साधारण 5,000 क्युसेक्सनं वाढून तो 42,621 इतका झाला आहे आणि टक्केवारीमध्ये धरण 35.44% इतके झाले. उपयुक्त पाणीसाठा जर पाहिला आपण तर तो 18.68 TMC इतका झाला असून एकूण पाणीसाठा जो आहे तो एकूण पाणीसाठा हा 82.64 TMC इतका झाला आहे. आत्ता पाऊस काही ठिकाणी थांबलेला आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. पावसानं थोडी विश्रांती घेतलेली दिसते, त्यामुळे दौंडचा जो विसर्ग आहे तो विसर्ग थोडाफार कमी येतोय. मात्र 1-2 टक्क्यानं का होईना पण उजनी धरण हे सातत्यानं वाढायला लागले. त्यामुळे उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.